C MARATHI, चर्चाही होणारच.
गुजरातच्या वंतारा हत्ती केंद्राचं पथक महादेवी नावाच्या हत्तीला नेण्यासाठी गुरुवारी रात्री नांदणी येथे येणार असल्याची माहिती मिळताच गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. नांदणी येथील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठात असलेल्या महादेवी हत्तीला बाहेर नेण्याच्या विरोधात समाज बांधवांनी जोरदार आक्रोश व्यक्त केला. गुरुवारी रात्री नांदणी मठाच्या निषिधी परिसरात हजारो नागरिक जमलेले होते. कोणत्याही परिस्थितीत हत्तीला नेऊ देणार नाही असा संतप्त पवित्रा घेत नागरिकांनी विरोध दर्शवला. गावात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून सध्या तणावपूर्ण शांतता आहे. महादेवी ही हत्ती धार्मिक विधींमध्ये वापरली जाते. मात्र मुंबई उच्च न्यायालयानं नुकताच प्राण्यांच्या हक्कालाच प्राधान्य दिलं पाहिजे असं स्पष्ट केलंय. त्यानुसार महादेवी हत्तीचं जीवनमान सुधारण्यासाठी तिला वनतारा हत्ती केंद्रात हलवण्याची कारवाई सुरू झाली. दरम्यान या पार्श्वभूमीवर आज शुक्रवारी मूकमोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती सागर संभू शेटे यांनी दिली आहे. मोर्चात नागरिकांनी सहभागी व्हावा असं आवाहन करण्यात आलंय. या प्रकरणी प्रशासनाकडून कोणती अधिकृत प्रतिक्रिया मिळाली नसली तरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून खबरदारी घेण्यात येते. महादेवी हत्तीच्या मालकी हक्क, धार्मिक परंपरा आणि प्राणी कल्याण यावरून संघर्ष चिघळण्याची शक्यता.